झालेले आहेत.
आपुलिया हो प्रताप शक्ती लावणी सकळांची वरदोक्ती.
या लक्ष्मण शक्ती कार्यक्रमाचा युट्यूब युट्यूबवरती लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी चालू आहे युट्यूबवरती.
वज्रदेही ऐसी ख्याती त्रिजगती मिरवित.
हनुमंता, तू जन्मल्याबरोबर तर सर्व देवलोकाला असताय का तुझ्या असताय का ख्याती लावलेली आहेस. तुझ्या अंकित सर्व देवलोकाला करून घेतलेले आहेत. प्रत्येक देवाने तुला आशीर्वाद त्याच वेळेस दिलेला आहे. त्या आशीर्वादाच्या योगाने तू बलशाली बनलेला आहेस.
काय असे माझे वरदान तुरबळी वायुनंदन वेगे करणी उड्डाण बंधुरत्न वज्रदेही.
त्या प्रभू रामचंद्र म्हणतात, हनुमंता, अरे मी तुला या ठिकाणी वरदान देतो आहे. हे माझं वरदान असतंय काय मोठेपणाचं आहे का? काही नाही. तू जन्मल्याबरोबर सर्व देवलोकातून वरदान प्राप्त करून घेतलेला बलवान वीर आहेस. मी तुला असता का आशीर्वाद देऊ पाहतो आहे. हा माझा आशीर्वाद तुला देणे इतका नाही म्हणून लागले.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. वाचा वाचा वाचा. यानंतरचे वाचक असतील कुमारी आरतीताई बिराजदार. घ्या तोपर्यंत तोपर्यंत घ्या तोपर्यंत घरी येईपर्यंत घ्या.
ऐसे बोलता श्रीरामचंद्र सकळ वानरांचे भार ऐकोनी पिंजारीला कपिंद्र दिव्यासुर
कुमारी आरती बिराजदार.
प्रभू रामचंद्राने एवढं बोलल्याबरोबर ते हनुमंतराला उल्हास निर्माण झालेला होता.
गाजित.
त्याचप्रमाणे सर्व वानर लोकांनाही आनंद झालेला आहे. आनंदाच्या भारामध्ये सर्व वानर लोक असतात की हनुमंताच्या नामाचा जय जयकार करत उठू लागलेले आहे.
पिंजारल्या रोमावरी दिसे विक्राळ दांतळी मस्तक गेला नभो मंडळी गोळागोळी आवेश.
हनुमंतरायाला आवेश आलेला आहे. आवेशाच्या भारामध्ये अकराळ विक्राळ स्वरूप हनुमंतरायाने धारण केलं. हनुमंतरायाच्या उठून उभा टाकतात, अंगावरले रोम खडे झालेले आहेत आणि आकाशामध्ये मेघा इतकं असतंय काय डोकं आकाशामध्ये उंचवरती गेलेलं आहे.
दोन्ही दिसती नेत्र गोळा जैसे धमदगित इंगळा त्राटिता भूमीसी लांगुळा लोक सकळा भयभीत.
हा
हनुमंतरायाने विशाल स्वरूप धारण केलं. त्यावेळेस हनुमंताचे दोन्ही डोळे कसे दिसू लागले म्हणचाल, ज्याप्रमाणे विस्तवामध्ये टाकलेला लोखंडाचा गोळा लाल बुंद दिसावा तशा प्रकारे हनुमंताचे डोळे दिसू लागलेले आहेत.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
हा यानंतरच्या वाचक प्रवाचक तेच असतील, वाचक कुमारी आरती बिराजदार. लवकर घ्या. त्यानंतर अज्ञानताई रावण एरंडे यांनी तयार राहायचं आहे.
प्रत्येकी दहा दहा श्लोक घ्या. ए सागर इकडे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
वैला पुच्छाचा कोंडा, लंगोनी सुवेचा कडा, राम स्मरोनी वेगाढा, केला गाढा भुभुकार.
हनुमंतराय असताय का अकराळ विक्राळ स्वरूप धारण केले. नवमंडळी असताय का मस्तक केलेला आहे.
व्हिडिओ कोणाला सोडायचा
शब्दाचा कोडा वळलेला होता आणि त्या सुवेळ पर्वताच्या टोकाला उभा टाकून प्रभू रामचंद्राच्या नामाचा मोठ्याने जयघोष केला.
सोडणार म्हणून पलीकडे असं आहे का? पहिली वेळा तुमचं नाव आता व्हिडिओ करून घेणार, नंतर मी माझ्या हिशोबानं सोडतो.
ऐकोनी त्याचा भुभुकार, दचकले कैलासासी शंकर.
उद्या परवा दोन दिवसात. Maruti somvanshi.
ब्रह्मांड हडबडिले थोर, घोरांधर
Maruti somvanshi.
ज्यावेळी हनुमंतरायाने मोठ्याने आवाज करून असताय का भुभुक्का राम नामाचा केला, त्या आवाज असं असताय का तो आवाज कैलासापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे.
महाकर.
तो आवाज ऐकल्याबरोबर ते महादेव देखील दचकला गेला. प्रथमी पाहिल्याप्रमाणे हलू लागले.
अकाळी प्रयोगासी सृष्टी, प्रळय रुद्र निमित्त दृष्टी, इंद्रादिक पडिले संकटी, प्राणकंठी दाटिले.
महादेव मनामध्ये विचार करू लागलेला आहे, पृथ्वी रसातळाला जाते की काय? या ठिकाणी असताय का पृथ्वीचा लय व्हायला आणखी बरेच दिवस शिल्लक आहेत. हे मध्यंतरी असताय का सृष्टीचा नायनाट होण्याचं हा प्रलय काळ कशाच्या योगाने निर्माण झाला असावा असा विचार महादेव करतात. मग इतर इंद्र चंद्र देव अतिशय संकटामध्ये अडकले म्हणू लागले.
कडे खचले सागरी, वृक्ष भ्रमती गगनांतरी, उड्डाण करिता कपी केसरी, सुरासुरी
हनुमंताने रामनामाचा भूपकार करून सुवेळ पर्वतावर असताय का उड्डाण केले. उड्डाण केल्याबरोबर त्या हंदीचा वायू असताय का हनुमंताचा सुटला आणि त्या वायूच्या योगाने त्या पर्वताचे कडे जे शिखर होते ते असताय का समुद्रामध्ये असताय का पाण्यामध्ये पडून पडलेले आहेत. काही वृक्ष असणारे वावटळीच्या पाण्याप्रमाणे आकाशामध्ये भ्रमण करू लागले.
सप्तसागरा खळबळा, धरा जाऊ पाहे रसातळा, आकांत जीव मात्रा सकळा, गोळा गोळाचे
अहो हनुमंताने ज्याला उड्डाण केला त्या उड्डाणा सहसा असताय का सात सागराच्या पाण्याच्या ठिकाणी खळबळ उडालेली आहे. म्हणजे स्थिरता सागराच्या ठिकाणी देखील राहिलेली नाही. अशा प्रकारचा आकांत एका हनुमंताच्या उड्डाणा सरस झालेला आहे.
करोनिया राम नाम स्मरण, सवेग केले उड्डाण न लागता दक्षिण सागर संपूर्ण लांघिले.
राम नामाचा भूमिका हनुमंतरायाने केला, आकाशामध्ये उड्डाण केला. साहस का या समुद्राचं उल्लंघन करण्यासाठी डोळ्याची पापणी झाकून उघडणे एवढाही टाइम लागलेला नाही म्हणतात.
उपरा उपरी गगनांतरी सत्यलोकापर्यंत वरी गेली उड्डाणाची थोरी श्रीराम भारी विस्मित.
अहो हनुमंतराय उड्डाण मागे उड्डाण घेऊ लागले.
दुःखाचं भारी सफलता.
मग या हनुमंतराच्या उड्डाणाची थोरवी कुठपर्यंत गेली म्हणतात? हनुमंतरायाचं उड्डाण हे सत्य लोकापर्यंत गेलेलं आहे.
दिशा दुमदुमल्या संपूर्ण प्राणांतिक सकळ राक्षसगण ते ऐकून या रावण अतिचिंता
हनुमंतरायाचा असताय काय भूमुकाराचा आवाज ही असताय कैलासापर्यंत गेला, सत्य लोकापर्यंत गेला. लंकेला गेला नसेल का? लंकेलाही तो आवाज गेला. तो आवाज ऐकल्याबरोबर राक्षस लोकांमध्ये खळबळ उडाली म्हणून लागले.
म्हणे गेलिया कपिंद्र अनिल औषधी समग्र उठविल्या सौमित्र श्रीरामचंद्र.
अहो राजा रावण देखील असताय का या ठिकाणी चिंता करू लागलेला आहे. आता हनुमंतराय तर दिव्य औषधी आणायला जातो आहे. हनुमंतराय निश्चितपणे जाणार, त्या ठिकाणच्या दिव्य औषधी आणणार आणि आता दिव्य औषधीच्या योगाने लक्ष्मण उठणार. मग लक्ष्मण उठल्यावर प्रभू रामचंद्र मला जिवंत ठेवेल का? जिवंत ठेवणार नाही. मग आता काय करावं असा विचार राजा रावण करू लागला.
हे तव एकमेका परीस वीर रणयोद्धे कर्कश अवघे मिळाल्या युद्धास मग आम्हास.
अहो या ठिकाणी प्रभू रामचंद्र लक्ष्मण आणि हनुमंत यामध्ये वीर साधे आहेत का? साधे नाहीत. अहो सीता शुद्धीसाठी एकटा एक राज्य असता का हनुमंत आलेला होता. त्या हनुमंतरायाला युद्धामध्ये जिंकण्याचं सामर्थ्य आम्हा वीरामध्ये एकामध्येही नव्हतं. आता माझ्या भरवसाचे वीर तरी सर्वस्वी गेलेले आहेत आणि लक्ष्मण उठल्यावर हे सर्व वीर वीर एकदाच खवळून माझ्या अंगावर जर आले तर मी वाचेल, कदापि शक्य नाही म्हणू लागले.
आता काय करू विचार प्रधान मारिले समग्र इंद्रजितादी अखिल्या पुत्र कुमरे कुमर मारिले.
यानंतर श्रीमान श्रीमती अज्ञानताई रावण एरंडे मंचवरती यायचं.
अहो आता काय विचार करू, कोण मला या ठिकाणी सहाय्य करेल का? इंद्रजित भरवशाचा माझा मुलगा होता. इंद्रजिताने तेहतीस कोटी लोकांना असता का जिंकलं, देव लोकांना जिंकलं.
आणि असताय का माझ्या लंकेतलं कार्य करायला लावलं, अशा भरवशाचा इंद्रजित तोही गेला. कुंभकर्ण पाठीराखा होता, त्या कुंभकर्णाचाही अंत झालेला आहे. आता मला कोणाचा आधार प्राप्त होईल हा विचार रावण करू लागला.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. वाचक बदलतील, प्रवाचक तेच असतील. श्रीमान दिलीप जाधव मानी जवळदार.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
ऐसे चिंता रावण करू विसरला भोजना, विसरला उदक पाना अंतिम अंती चिंता मना.
अहो राजा रावणाला असता की चिंता निर्माण झालेली आहे, चिंता निर्माण झाली. आता असताय काय मला असताय काय या ठिकाणी सहाय्य कोणी करू शकणार नाही, भरवशाचा वीर आता कोणीही नाही. आणि लक्ष्मण उठला तरी माझा असताय का अंत झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून राजा रावणाला गोड जेवण तरी लागत असेल का? जीव वाटत नाही, पाणी पिऊ वाटत नाही. चिंता असताय का सर्वस्वी घातकी आहे. पण चिंतेच्या योगाने कोणाला सुख प्राप्त झालंय का? अहो चिंता असताय का एखाद्या वेळेस जाळून भस्म करते, पण जिवंतपणे जाळणारी असताय का चिंता आहे, ती चिंता राजा रावणाला लागली म्हणतात.
निद्रा न लागे से जासी करीत असे उठी बैसी, तव देखिले काळ नेमिसी मग चरणासी लागला.
अहो झोपावं म्हणलं तर झोप येत नाही. सिंहासनावर बसावं, राजा कारभार करावं म्हणलं तर त्या ठिकाणी सुख नाही. काय करावं? उठायचं बसायचं इकडं तिकडं फिरत असताना अचानक समोरच्या बाजूला काळनेमी नावाचा राक्षस दिसला.
चारी मुखे सरती लाळा दाडा विक्राळ विक्राळा, धडगदित नेत्र गोळा जैसे इंगळा करी लागे.
अहो त्या काळनेमीला चार असताय का मुख कमल होते म्हणून लाल असताय का जीभ बाहेर येत आहे, लाल असताय का गळू लागलेली आहे, आणि असताय का त्या मुखामध्ये आठ दाढा पर्वताप्रमाणे विशाल स्वरूपाच्या होत्या.
जेव्हा मुखी समस्त समित अति दीर्घ चारी हात, केश निळ कठीण तेथ उभे दिसत शूळ.
मग या काळनेमीच्या स्वरूपाचं वर्णन करून सांगू लागली. हा अकराळ विक्राळ स्वरूपाचा काळनेमी होता. असता काय मुखकमल एखाद्या पर्वताच्या दरीप्रमाणे आहे. अंगावरले केस आता एका वृक्षाप्रमाणे पिंगट रंगाचे होते. आणि आता का त्या काळनेमीचा रंग कोणता होता ते हे आहे का?
अति तिकट दाडचारी मुख समान पर्वत दरी, खाप ऐसा काळी शरीरी मुखे चारी समस्थित.
मग या ठिकाणी असताय का मुखकमल पर्वताच्या दरीप्रमाणे आहे आणि असताय का दाडा पर्वताप्रमाणे विशाल स्वरूपाचे आहेत आणि खापराप्रमाणे काळा भर होता म्हणतात.
वृक्षे रोविले जैसे असती तैसे हात पाय दिसती, भृंगवाळी शरीर कृती देखता भीती ये मजय.
मग एवढा विशाल स्वरूपाचा तो काळनेमी आहे, पण त्याच्या अंगावर असणारे केस वृक्षाप्रमाणे दिसू लागले.
अति भयानक शरीर त्या प्रती दश शिर, तुवा जाऊनी सत्वर पर्वते प्रतेवर टाकावा.
मग अशा विशाल स्वरूपाच्या असणाऱ्या काळनेमीला राजा रावणाने पाहिलं, दोन्ही हात जोडला आणि विनवणी करून सांगून लागलेला आहे, बाबा रे, माझा भरवशाचा, माझा आप्त, माझा जीवाचा जीवलग तूच आहेस. औषधी आणण्यासाठी द्रोणाच्या पर्वताच्या असताय का पर्वताकडे हनुमंत गेलेला आहे. त्या पर्वताच्या पायथ्याशी मी सांगितल्याप्रमाणे आश्रम कर आणि मला साह्य होऊ लागले.
लवणादी सखळ समुद्र कुशदीप समग्र, लंगोनिया क्षीर समुद्र पर्वत टाकवा.
मग या ठिकाणी असताना जे सात समुद्र आहेत, लवणाद्री समुद्र आहे, कोश द्वीप आहे, या द्वीपाच्या पलीकडच्या बाजूला असता का द्रोणांचल नावाचा पर्वत आहे. त्या पर्वताकडे हनुमंत निघालेला आहे.
तुझ न भोगवे गमना म्हणून आलो तुझ चरणा, तेथे गेला कपिनंदना त्यासी विघ्न करावे.
मग बाबा रे, हनुमंतराय तरी दिव्य औषधी आणण्यासाठी गेलेला आहे. मग त्या हनुमंतरायाला विघ्न करण्यासाठी तुला असताय का जायचंय.
हनुमंतराय अगोदर निघालेला आहे. मग हनुमंतरायाच्या जाण्याच्याही पहिलं तुला मात्र जावं लागेल का? आणि ते जाण्याचं सामर्थ्य तुझ्या अंगी आहे. तुझं असतंय का गमन मनाच्या वेगापेक्षाही जास्त वेग आहे. तुझ्या जाण्याचा वेग मनाच्या वेगापेक्षाही जास्त वेग तुझा आहे. अहो मनाच्या वेगाचा अंत आता मात्र कोणालाच लाभलेला लागलेला नाही. मग ह्या वेगापेक्षाही जास्त वेग तुझा आहे, म्हणून तुला मी प्रार्थना करतो आहे, लवकर उठ.
काळ नेमी एक विनंती, लक्ष्मणा भेदलीसे शक्ती, उद्या येता गवस्ती, सौमित्र निस्थिती मरे.
बाबा रे, कारण मी तुला असतं का मी विनंती करतो आहे, तुझ्या पाया पडतो आहे. हे महत्वाचं कार्य करायचं आहे. काय कार्य म्हणशील? मी युद्धाच्या समयामध्ये ब्रह्मदेवाच्या वरदानाने युक्त असलेली ब्रह्मशक्ती असतंय का या ठिकाणी लक्ष्मणाला मारलेली आहे. आणि त्या ब्रह्मदेवाच्या वरदानाच्या योगाने सूर्य उदयाला लक्ष्मणाचा अंत होणार आहे. मग सूर्य उदयापर्यंत हनुमंतरायाला दिव्य औषध.